नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. सत्या इथे निरूपाला म्हणू लागतो, अयो निरूपा काय बोलतेस तू? अगं या देविकाकडे पेपर द्यायचे घराचे. अगं पण या देविकाच्या रूममध्ये तुझा चोरटा बबड्या पण राहतो, हे विसरलीस का निरूपा तू? तेव्हा निरूपाला मात्र राग येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हा तुझा बबड्या आणि त्याची बायको दोघे मिळून त्या पेपरबरोबर कधी कबड्डी खेळतील ना सांगता सुद्धा येणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती गप्प बैसा तू. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा जमणार नाही, मी आज गप्प बसणार नाही, कारण हे घर या देविका आणि पंकजमुळे गहाण पडलं होतं. कारण यांच्या लग्नासाठी, हिच्या पार्लरसाठी तू हे घर गहाण ठेवलं होतं आणि पैसे घेतले होते ना, मग हिने पैसे आणून दिले म्हणून काही उपकार नाही केले आपल्यावरती. त्यामुळे पेपर तर धूमकेतूकडेच राहणार. आणि बाप तू उगाच कुणाचं ऐकू नको, मला माहिती आहे तसाही माझा बाप खूप हुशार आहे निरूपा, त्यामुळे त्याला कोण कसं कोण या घराची अगदी व्यवस्थित काळजी घेऊ शकतं हे समजा काही कळतं. त्यामुळे निरूपा तू उगाच बापाचा निर्णय बदलण्याचा प्रयत्न करू नको. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा सत्यजित अगदी बरोबर बोलतोय, हे घर जर सुरक्षित ठेवायचं असेल तर पेपर मीराकडेच द्यावा लागणार. आता निरूपा रागाने सुधाकर भाऊंकडे बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कारण निरूपा तू आता विश्वासघात केलाय, मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता पण आता नाही, आता माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे आणि तुला साथ देणाऱ्यांवरती सुद्धा एक पैसाभर सुद्धा विश्वास नाही आहे, कारण हे घर तुम्ही आम्हाला न सांगता गहाण टाकलं होतं, त्यामुळे मला पुन्हा हे घर असं संकटात जाऊ द्यायचं नाही. त्यामुळे या घरात एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे मीरा, तीच हे घर सुरक्षित ठेवू शकते. धर मीरा, चल ये इकडे. आता लगेच मीरा म्हणू लागते, बाबा मी एवढी मोठी जबाबदारी नाही घेऊ शकत, नाही जमणार मला ही जबाबदारी घ्यायला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा बाळा अगं असं काय करते, हे बघ तू रोज हे घर सांभाळते, एवढी सगळ्यांची काळजी घेते, एवढं घराला सुखात आनंदात ठेवते, अगं मग ही जबाबदारी तुला पार पाडता नक्की येणार. त्यामुळे मीरा बाळा विचार करू नको, चल पटकन. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही बाबा नाही जमणार मला. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बाप एवढ्या विश्वासाने जबाबदारी देतोय तुला, अगं तुला नक्की जमेल, तू काळजी करू नको धूमकेतू, घे तू पेपर, बाप जे काही करतोय ना ते अगदी बरोबर आहे, कारण हे घर जर सुरक्षित ठेवायचं असेल तर ती व्यक्ती फक्त तू आहे धूमकेतू, त्यामुळे घे पेपर. आता मीरा लगेच सुधाकर भाऊंच्या हातनं ते घराचे पेपर घेते. त्याच वेळेस आता इकडे निरूपाचे डोळे जणू फाटतील की काय असे झालेले असतात. मोठाले डोळे करून आता निरूपा मीराकडे बघत असते आणि रागातच लाल झालेल्या निरूपाला बघताच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता तुझ्यावरती खूप मोठी जबाबदारी पडली या, त्यामुळे तुला चांगलं सतर्क राहावं लागेल. कसं आहे ना, हे पेपर चोरण्यासाठी खूप जणांचे डोळे आसुसलेत, त्यामुळे धूमकेतू पेपर नीट ठेव आणि जबाबदारी व्यवस्थित पार पाड बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते हो चालेल. आता निरूपाला राग येतो, ती लगेच तडकच रूममध्ये निघून जाते. इकडे देविका पंकजही खूपच भडकलेले असतात. त्याच वेळेस आता मीरा ते पेपर घेऊन आपल्या रूममध्ये येते. मीरा मात्र आता विचार करतच पेपर घेऊन आपल्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा ती मनाशीच म्हणत असते, बाबांनी मला पेपर दिलेत खरे, पण हा सगळा सन्मान आईंचा होता, म्हणजेच सासूबाईंचा, आणि सासूबाईंच्या समोर बाबांनी मला हे पेपर दिलेत, त्यामुळे सासूबाई खूपच भडकले असतील आणि आता तर त्या मला आणखीन काही बाई बोलतील, त्यांना खूप त्रास होईल, त्यामुळे त्या मला त्रास देतील. पण काय करणार आहे, बाबांनी जे काही केलं ते अगदी बरोबर आहे. खरं तर सासूबाईंवरती विश्वास ठेवून बाबांनी हे पेपर त्यांच्याकडेच ठेवले होते, पण त्यांनी काय केलं, सगळ्यांना फसवून हे घर गहाण ठेवलं आणि त्या पंकज आणि देविकाच्या लग्नासाठी पैसे उधळले, त्यामुळे त्यांचंही चुकलं ना. मग बाबांनी जे काही केलंय ते अगदी बरोबर आहे, बाबांचंही बरोबर आहे. आपलं राहतं घर सुरक्षित ठेवायलाच पाहिजे की नाही, म्हणून बाबांनी हा निर्णय घेतलाय. पण सासूबाई त्या किती भडकतील ना सांगताच येणार नाही, असा विचार करत गुंगलेली मीरा आता बघताच सत्या लगेच धूमकेतूकडे बघू लागतो. सत्या आता लगेच चुटकी वाजवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं कसला विचार करायली? त्याच वेळेस मीरा म्हणू लागतो, बघा ना बाबांनी हे पेपर माझ्याकडे दिलेत, खरं तर हे पेपर बाबांनी त्यांच्याकडेच ठेवायला पाहिजे होते की नाही, एवढी मोठी जबाबदारी का दिली असेल माझ्याकडे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू कारण तुझ्या लक्षात आलं नाही का? अगं बापाचा स्वतःपेक्षा जास्त विश्वास त्याच्या सुनेवरती आहे, त्यामुळे धूमकेतू तू मनात संकोच बाळगू नको. बापाने हा जो तुझ्यावरती विश्वास टाकलाय ना तो खरा करून दाखव. आता हे घर सुरक्षित ठेवायचं ही जिम्मेदारी तुझी आहे धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मी बाबांचा विश्वास नक्की पार पाडेल हो, पण सासूबाईंचं काय, त्या तर खूप भडकल्या असतील ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय त्या निरूपाचं काय घेऊन बसली धूमकेतू तू? अगं त्या निरूपाला दे सोडून, गोळी मार त्या निरूपाला, आणि जमत नसेल तर सत्यागिरी दाखव, गोळी मारायची जमत नसेल तर सत्यागिरी वापरायची धूमकेतू, असे हसतच सत्या म्हणू लागतो. पण धूमकेतू मात्र टेन्शनमध्येच असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं चालेल धूमकेतू मी निघतो, मला एक भाडं आलंय तेवढं भाडं करतो आणि मी लगेच येतो, असे म्हणून सत्या आता रूममधनं निघालेला असतो. मीरा लगेच ते पेपर आता आपल्या कपाटात ठेवून देते. त्याच वेळेस इकडे पंकजला मात्र जोराची भूक लागलेली असते.
पण आता कुठे काय खाऊ असं त्याला झालेलं असतं. पंकज आता किचनमध्ये तो सगळी भांडी उचकून बघत असतो, पण कुठेच काही सापडत नाही. सगळं काही संपलेलं असतं. पण जोराची भूक लागल्यामुळे पंकज भांडे उचकतच असतो. त्याच वेळेस एका डब्यामध्ये मोदक ठेवलेले असतात. आता पंकजच्या हातात ते मोदक पडलेले असतात. तेव्हा डबा उघडताच बघतो तर पंकज काय, अरे बापरे, उकडीचे मोदक, वासही खूप छान येतोय, खूप भूक लागली, मला काहीतरी खावंच लागेल असे म्हणून आता ते मोदक इथे पंकज खाऊ लागतो. त्याच वेळेस आता गबागप मोदक खात असतानाच आता निरूपा येते आणि लागते, पंकज काय करतोय तू? पंकज पटकन तो मोदकाचा डबा झाकून तिथे पाठीमागे लपून ठेवतो आणि आपलं तोंड असं बंद करून घेतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पंकज काय खातोय सांगशील का? पंकज मात्र गप्प असतो, कारण मोठासा मोदक त्याने तोंडात घातलेला असतो ना. तेव्हा निरूपा लगेच आता त्याचं तोंड असं पकडते आणि असं उघडून बघते तर त्यात उकडीचे मोदक दिसतात. आता निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मूर्खा, अरे मी काय करू तुझं? तिकडे घराचे पेपर त्या मीराला भेटलेत आणि इकडे तुला मोदक खायचे सुचतायत. अरे मला मारून घेऊ का तुला मारू ना हेच कळत नाही, मूर्ख नाही तर, असे आता निरूपा पंकजला बोलू लागते. त्याच वेळेस पंकज लागतो, मम्मा पण. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, अरे आता त्या मीराच्या हातात या घराची जबाबदारी आली आणि आता ती मीरा अशी माझ्यापुढे हसणार फिरणार, माझ्याकडे बघून हसणार आणि तू तू इथे गपागप खातोय, तुला काहीच सुचत नाहीये. अरे बिंडोक, तुझ्याकडे धड नोकरीसुद्धा नाहीये, नोकरीला सुद्धा जात नाही, दररोज खोटं बोलतो, मी चाललो मम्मा ऑफिसला, मी चाललो इकडे मीटिंगला. अरे किती दिवस असं खोटं बोलणार आहे? अरे जर या घरातल्या समद्यांना कळलं ना तुला नोकरी नाही आहे म्हणून, तर आपल्यांना भांडे घासायला लावतील. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, देविकाला जर हे सत्य समजलं ना तू नोकरीला नाही आहे, हे सगळं नाटक करतोय, तर पंकज तुझं काही खरं नाही आहे. देविका काय करेल सांगता येणार नाही. त्यामुळे या घरातल्या समद्यांना हे कळायच्या आधी तू लगेच कामाला लाग, नाहीतर या घरात भांडीच घासावं लागणार आहे. तेवढ्यात आता देविका तिकडे आलेली असते. आता मात्र लगेच देविका मला लागते, पंकज आई अगदी बरोबर बोलतायत. आता निरूपा आणि पंकजला धक्काच बसतो. अरे बापरे, पंकजला नोकरी नाही हे सत्य आता फुटलं. आता देविका काही पंकजला सोडणार नाही याची भीती त्या दोघांनाही वाटू लागते. त्याच वेळेस देविका येते आणि म्हणू लागते, पंकज आई बरोबर बोलतायत. अरे आपण जर असंच वागत राहिलो तर ते लोक खरंच या घरात आपल्याला भांडी घासायला लावतील आणि ती मीरा, ती मीरा तर आता या घराची मालकीणच होणार आहे. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, आणि अजून काय? तेव्हा देविका म्हणू लागते, अजून काय, कुठे काय? अरे हेच बोलत होता ना तुम्ही, ते लोक आपल्याला भांडी घासायला लावतील म्हणून. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हेच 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 बोलत होतो आम्ही, दुसरं काहीच नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, आई बघा ना, आता या घराची जबाबदारी त्या मीरावरती पडली, म्हणजे ती मीरा या घराची मालकीण झाल्यासारखीच वागणार आणि मग तिने आपल्याला जर घराबाहेर काढलं उद्या तर अरे बापरे काय होईल, ती मीरा काय करेल सांगता येणार नाही या.
तेव्हा लगेच पंकजला आता काही दृश्य दिसू लागतात, जणू काही खरंच मीराने निरूपा, देविका आणि पंकज या तिघांना धक्के मारून घराबाहेर काढलेलं असतं. आता मात्र त्यांच्या तोंडावरती मीराने दरवाजा बंद केलेला असतो. हे सगळे क्षण दिसतात. आता पंकज मात्र घाबरतो आणि म्हणू लागतो, मम्मा नाही हा, असं होता कामा नये, खरंच जर त्या फुलवालीने आपल्याला घराबाहेर काढलं तर काय करायचं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, घाबरू नका, असं काही होणार नाहीये. मी त्या फुलवालीला किती या घराची मालकीण होण्याचा प्रयत्न करू द्या, पण मी तिला माझ्या पायाखालीच ठेवणार आहे. आता बघाच मी काय करते, असे म्हणून निरूपा तडक तिकडनं निघालेली असते. आता मात्र पंकज आणि देविका दोघेही खूप खुश होतात, कारण आता निरूपा या मीराची चांगलीच वाट लावणार असे त्या दोघांना वाटत असते. त्यामुळे दोघेही एकमेकांच्या हातावरती टाळी देतात आणि हसत असतात. तर इकडे मीरा आता आपल्या रूममध्ये पेपर हातात घेतलेला असतो. ती आता त्या पेपरवरती ज्या काही ॲड असतात ना कामासाठी, त्या नंबरवरती फोन करत असते. तेवढ्यात आता मात्र फोन काही लागत नाही. तेवढ्यात निरूपा तिकडे येते. आता मात्र मीराला असं पेपर वाचताना बघून निरूपाला तर धक्काच बसतो. अरे बापरे, आत्ता तर मॅडम पेपर वाचतायत असे म्हणत आता निरूपा लगेच मीराच्या रूममध्ये येते आणि लागते, बघ बघ मीरा, माणसं बदलायला वेळ लागत नाही, घराची मालकीण झालीस की काय तू, डायरेक्ट पेपर वाचायला सुरुवात केला. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बाईस, अगं माझ्याकडे अशी काय बघते, खूपच खुश झाली असेल ना तू, पण तुझा हा माज तुझ्याकडे ठेवायचा. एक गोष्ट लक्षात ठेव, या घराचे फक्त तुला पेपर मिळालेत, या घरावर तुझा काही हक्क नाही आहे, लक्षात ठेवायचं. हे घर फक्त माझं आहे माझं. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई पण. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, गप्प बाईस, पेपर मिळाले म्हणून स्वतःला मालकीण समजायचं नाही. हे बघ, एकच चाळीत राहणारी मुलगी तू, आणि तुझ्या चाळीत कसली का तुला असली सवय? अगं कधी दोन टायमाचं खायलाही भेटत नसेल तुला नीट, पण डायरेक्ट आमच्या घरात आली, एवढ्या मोठ्या घरात, आणि इकडे येऊन घराची मालकीण व्हायला बघते काय? घराचे पेपर तुला भेटले म्हणून घराची मालकीण होणार नाही तू, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो काय बोलताय, असं काही नाही. हे बघा, तुम्ही कितीही काही म्हणा, पण माणसाकडे फक्त दोनच गोष्टी असतात आणि त्या म्हणजे जन्म आणि मरण. हे बघा, आपण जन्माला येतो, मग ते गरीब घरात येतो की सोसायटीत राहतो की मोठ्या घरात राहतो, हे आपल्या हातात काही नसतं. मध्यंतरात जे काही घड घडत असतं ना ते फक्त प्रात्यंत असतं. आणि आता माझं लग्न झालं, मी मोठ्या घरात आले, मग ते माझं नशीब होतं म्हणून मी लग्न करून या घरात आले, दुसरं काहीच नाही. म्हणून सासूबाई, आपण जास्त विचार करायचा नाही आणि उगाच कशाला तरी नावं ठेवून काहीतरी कुरघोड्या करत राहायच्या नाही. माणसाचा जो दिवस येतो ना तो फक्त आनंदात घालवायचा, एवढंच करायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए तू मला शिकवायची गरज नाही हा, नीट लक्षात ठेव. हे बघ, जरी तू यांच्या डोक्यावर बसून नाचायचा प्रयत्न करत असली ना तरी मी तसं होऊ देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, आमचे हे हे तुझ्या या फाशात अडकू शकतात पण मी अडकणार नाही हा. त्यामुळे घराचे पेपर आले म्हणून जास्त आनंदाने उड्या मारायच्या गरज नाही आहे तुला. तुझी घरातली जी कामं करतेत ना रोज तीच कामं करायची, धुणं भांडी करायची, लादी पुसायची, सगळी कामं करायची. उगाच घराचे पेपर आले म्हणून स्वतःला मालकीण समजून घ्यायचं नाही, नाहीतर या निरूपाशी गाठ्या लक्षात ठेव. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, एक मिनिट सासूबाई थांबा. आता लगेच मीरा पटकन कपाट उघडते आणि त्यातनं लगेच आता ते पेपर काढते. इकडे निरूपा मात्र खुश होते, कारण आता तिच्या हातात पेपर मिळणार असतात ना, त्यामुळे निरूपा मात्र त्या पेपरकडे बघत असते. त्याच वेळेस मीरा ते पेपर घेऊन निरूपाजवळ येते आणि म्हणू लागते, सासूबाई हे पेपर हवेत ना तुम्हाला, घ्या, मला या पेपरची काही गरज नाही, त्यामुळे तुमच्याकडेच राहू दे हे पेपर. असे म्हणून निरूपा पुढे हात करणार आणि ते पेपर घेणार. त्याच वेळेस ती थबकते आणि म्हणू लागते, ए फुलवाली, तू कोण आलीस ग मोठी मला पेपर देणारे, स्वतःला मालकीण समजतेस या घरची? हे बघ, हे घर माझंच आहे आणि हे पेपर तू मला देऊ शकत नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ओ सासूबाई तुम्हीच आहात या घरच्या मालकीण, मला नको आहे ते पेपर, घ्या. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए मला भीक घालते मला, पण तुझी भीक घेणार नाही आहे मी, लक्षात ठेव, तू एक फुलवाली आणि मी या घरची मालकीण आहे. जेव्हा आमचे हे मला पेपर देतील ना मानाने, तेव्हाच ही निरूपा हे पेपर घेणार आणि लवकरात लवकर तो एक दिवस येणार जेव्हा यांना हा निर्णय घेतला ना याचा पश्चाताप होईल आणि ते तुझ्याकडनं हे पेपर घेऊन जेव्हा माझ्या हातात देतील ना तेव्हा बघ तो दिवस काय असेल ते. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो बाबांनी दिले काय पेपर आणि मी दिले काय, पेपर तर तुमच्याकडेच असणार आहे ना, मग घ्या की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए जमणार नाही हं, हे पेपर तुझ्याकडेच ठेव, एक दिवस असा येईल हे स्वतःहून हे पेपर मला देतील आणि त्या दिवसाची ही निरूपा वाट बघेल, तुझी भीक नकोय मला. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, पण सासूबाई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगो बाई तुझा काय भरोसा आहे, आत्ता मला पेपर देशील आणि थोड्या वेळात बाहेर येऊन काय सांगशील, सासूबाईंनी जबरदस्तीने माझ्याकडनं पेपर घेतले, असं नको या मला, मला मानाने हे पेपर हवेत आणि हे पेपर मी यांच्याकडनंच घेणार. आणि ए फुलवाली, एक गोष्ट लक्षात ठेव, जास्त उड्या मारायची गरज नाही, हे घराचे पेपर भेटले म्हणून तू मालकीण झाली नाही आहे आणि तुझ्या नवऱ्याच्या जीवावरती उड्या मारते ना त्या पनोतीच्या. पण एक गोष्ट लक्षात ठेव, एक ना एक दिवस या पनोतीला तुझ्यामुळेच रडायची वेळ येणार आहे.
ह्या निरूपाचे शब्द इथे लक्षात ठेव, असे म्हणून निरूपा रूममधनं निघून जाते. मीरा मात्र आता त्या पेपरकडे बघत असते. तर त्यानंतर आता दुपारची वेळ झालेली असते. मीरा आता हॉलमध्ये फुलांच्या ऑर्डरी पूर्ण करण्यासाठी आता फुलांच्या माळा बनवत असते. आता तिथेच गणपती बाप्पापाशी बसून आता मीराचं हे काम चालू असतं. तेवढ्यात आता आजी येते आणि लागते, मीरा अगं मी ना गणपतीला बाहेर जाऊन येते, अगं मी प्रसादही बनवलाय आणि एकवीस दुर्वाई बांधून अशी दुर्वांची ना माळ केली, मी येते या गणपतीला जाऊन. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे आजी तुम्ही दमाने जा. त्याच वेळेस आता हे बोलणं इकडे निरूपाने ऐकले असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अच्छा म्हणजे ही म्हातारी बाहेर चालली तर हा सत्याही घरात नाही आहे, आता बघ ही फुलवाली मालकीण होण्याचा प्रयत्न करते ना, आता मी दाखवतेच ही निरूपा काय अशी जिरवते नाहीची, असे म्हणून आता निरूपा पटकन धुण्याची बादली भरून घेऊन येते आणि आता मीराजवळ येताच म्हणू लागते, फुलवाली हे बघ यात ना माझे आणि यांचे कपडे आहेत, चल पटकन धुवून टाक. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई, एवढा हार झाला की मी लगेच धुवायला घेते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मला नाही शिकवायचा, तो हार काय घरच्या गणपतीचा आहे का? नाही ना, बाहेरची ऑर्डर आहे ना, मग नंतर पुरी करायची, आधी घरातली कामं करायची आणि तसंही मला बाहेर गणपती बघायला जायचे, मला हे कपडे लागणार आहेत, त्यामुळे लगेचच्या लगेच धुवायचे. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल सासूबाई धुते मी. त्याच वेळेस आता देविका येते आणि पटकन त्या बादलीत पंकजचे कपडे टाकते आणि म्हणू लागते, ए मीरा हे पंकजचे कपडे पण धुवून घे. तेव्हा मीरा पटकन ते कपडे उचलते आणि देवीच्या अंग देविकाच्या अंगावरती फेकते. आता मात्र निरूपा आणि देविकाला धक्काच बसतो, अरे बापरे ही फुलवाली आज चक्क अशी काय वागवते. त्याच वेळेस लगेच देविका म्हणू लागते, मीरा हा काय प्रकार आहे, सांगितलं ना पंकजचे कपडे धु म्हणून. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मी त्या पंकजचे कपडे धुणार नाही ना, मी त्या पंकजचं कुठलं काम करते ना करणार आहे, हे मी आधीच सांगून ठेवले, त्यामुळे ते कपडे मी धुवू शकत नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, स्वतःला काय समजतेस ग तू, तू या घरची मालकी नाही आहे, त्यामुळे या घरातल्या समद्यांची कामं करायची लक्षात ठेव. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मी समद्यांचीच कामं करते घरात, पण मी आधीच सांगितले त्या पंकजसाठी मी काय बी करणार नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, असं का, तू रोज पंकजसाठी जेवण बनवते, नाश्ता बनवते ते चालतं आणि धुणं धुणं का चालत नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे, मी पंकजसाठी काहीच बनवत नाही, मी घरच्यांसाठी स्वयंपाक बनवते, त्यात तो पंकज जेवतो, त्याला मी काय करणार, त्यामुळे हे कपडे धुणं मला जमणार नाही. आता लगेच निरूपा म्हणू लागते, मीरा पंकज या घरचा मोठा मुलगा आहे आणि त्याचा मान करायला शिका, त्याचा मान तुला करावाच लागेल, ठेवावाच लागेल त्याचा मान.
तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मी आधीच सांगितलंय, मी या घरातल्या प्रत्येक माणसाचं काम करते, पण जो माणूस चुकीचा आहे, इतरांशी चुकीचा वागतो, खोटं बोलतो, इतरांना फक्त त्रास देतो, ज्याची वृत्तीच चांगली नाही आहे, मुळात जो चांगल्या मनाचाच नाही आहे, त्याचं मी काहीही काम करणार नाही, कवडीचं सुद्धा काम मी त्या पंकजचं करणार नाही, असं आता देविकाच्या तोंडावर मीराने सांगितलेलं असतं. देविकाला मात्र राग येतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए मीरा, असा माझा पंकज नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका तुला माहिती नाही आहे, पण तो पंकज कसा आहे ना हे चांगलं बघ, आणि तुला नसेल वाटत तसं काही तर तू धु, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए मीरा, ती का धुवेल, तिला बाकीची कामं असतात, पार्लरचं खूप काम असतंय, ती पैसे कमावते, तू काय घरातच काम कर करते ना, तुला कुठे पैसे कमवायला जायचे का? नाही ना, मग धुवून घ्यायचे सगळे कपडे. तेव्हा मीरा म्हणू लागते, कितीही काही म्हणा, मी पंकजचे कपडे धुणार नाही म्हणजे नाही, नाही जमणार मला ते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली, अगं जर तू या घरात फुलवाली धुण्या भांड्याच्या कामाला येत असती तर तू काय केलं असतं, घरातल्या समद्यांचीच कामं केली असती ना, मग तसं समज जसं काही तू या घरात कामवालीच आहे आणि त्या अर्थाने धु तू, जाऊ दे. तेव्हा मीरा म्हणू लागते, जमणार नाही, मी या घरची कामवाली नाही तर मी या घरची सून आहे, त्यामुळे त्या पंकजचे कपडे मी धुणार नाही. तेवढ्यात आता रिया येते. आता लगेच रिया म्हणू लागते, मीरा वहिनी अगं बघ ना, अगं हा ड्रेस ना खूपच असं टाईट होतोय गं, बघ काहीतरी करावं लागेल, डबिंगला जायला खूपच छान असतो, पण काय झालंय त्याला बघ बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे रिया मी बघते. त्याच वेळेस रियाचं लक्ष जातं, मीरा वहिनीला तर खूपच धुणं आणून दिलंय धुवायला. तेव्हा रिया म्हणू लागते, मीरा वहिनी अगं ऑलरेडी तुला तर खूपच काम आहे, अगं पण एवढं काम तू एकटी करणार आहे, हे धुणं तू स्वतः धुणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो म्हणजे ते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, म्हणजे तुला आई मदत करणार आहे का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मी का करू मदत? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मॉम कसं आहे ना, मीरा वहिनी एकटी एवढी कामं करते ना, मग तिला थोडीशी हेल्प होईल ना. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र देविकाकडे बघू लागते. तर त्यानंतर आता लगेच निरूपा म्हणू लागते, अगं हिला काय काम आहे, ही घरात तर कामं करत असते ना, दुसरी कुठे कामाला जाते ही, त्यामुळे केलं घरातलं काम तर काय बिघडतं, तिला थोडी पैसे कमवायचेत कुठे जाऊन. मीराला मात्र वाईट वाटतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, रिया लगेच आता आपल्याकडले पैसे आणते आणि मला लागते, मीरा वहिनी अगं तू कुठे कामाला जात नाही ना, त्यामुळे तुला घरातल्या कामाचे पैसेही मिळत नाही, त्यामुळे हे ठेव, हे तुला पैसे आ, असे म्हणून आता रिया लगेच ते पैसे मीराच्या हातात देते. मीराला मात्र वाईट वाटतं. मीरा आपल्या रूममध्ये ते रडत असते. तेव्हा सत्या येतो आणि मला लागतो, काय झालंय धुमकेतू?
तेव्हा मीरा म्हणू लागते, या घरातल्या लोकांनी आता मला घरातल्या कामाचे पैसे द्यायला सुरुवात केली, कारण मी कुठे पैसे कमवायला जात नाही ना. त्याच वेळेस सत्या धूमकेतूचा हात पकडतच तिला हॉलमध्ये घेऊन येतो. आता सगळ्यांसमोर सत्या म्हणू लागतो, धूमकेतूची किंमत करताय तुम्ही, ती या घरातली कामं करते म्हणून. पण एक दिवस लक्षात ठेवा, जर धूमकेतू या घरात नसेल ना तर तुम्हा समद्यांचे किती हाल होईल ना हे डोळ्यासमोर आणून बघा आणि कॅलेंडरमध्ये ना दिवस मोजायला सुरुवात करा, कारण लवकरात लवकर तो दिवस येणार आहे. माझी धूमकेतू पण स्वतः पैसे कमवणार आहे. आता मात्र लगेच मीरा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, हो धूमकेतू, तो दिवस लांब नाही आहे, लवकरात लवकर हा सत्या तुझ्यासाठी मोठं फुलाचं दुकान बनवणार आहे. आता मात्र सत्याने धूमकेतूसाठी मोठं फुलाचं दुकान टाकवायचं ठरवलेलं असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.